हे एक बघा, सिल्कमध्ये मटेरियल येतं, याच्यात कलर डिझाईन्स भेटतात. हे पहा, असे पॅटर्न येतात वेगळे. हे पहा, पूर्ण चार चार कलरची मॅचिंग आहे. हे बघा, कलर पण पूर्ण फ्रेश भेटतात तुम्हाला याच्यामध्ये, लाईट डार्क शेडमध्ये. हे देण्यासाठी वगैरे छान आयटम आहे, एकदम रिच आणि डेलीसाठी पण यूज करू शकतात असे पॅटर्न्स आहेत. हा एक पहा. त्याच्यानंतर आता एक बघा, एक काजू कतलीमध्ये, काजू कतली कॉटन सिल्कमध्ये येतो, अकराशे रुपयाला जोडी, पाचशे पन्नास रुपयाला एक साडी बसेल. ही साडी बघा, हा बघा पीस पूर्ण रंग पण पहा, स्पेशल ते हे रॉ सिल्कमध्ये मटेरियल येतं. हा पॅटर्न बघा, रॉ सिल्कमध्ये येते, प्युअर सिल्कमध्ये. हे तुम्हाला सव्वीसशे रुपयाला दोन साड्या आहेत, तेराशे रुपयाला एक बसेल तुम्हाला. पॅटर्न बघून घ्या, याच्यातले रंग पहा, पूर्ण असे लाईट वेट रंग येतात. हे बघा, पूर्ण पेस्टल शेडमध्ये. हे पहा, असे चार पाच कलरची मॅचिंग आहे आणि कलर पण पूर्ण युनिक भेटताल तुम्हाला प्रत्येक पीसमध्ये. हा बघा, चार चार कलरची, पाच पाच कलरची मॅचिंग आहे. नमस्कार, चला तर आता तुम्हाला पूर्ण लग्न बस्त्याची व्हरायटी दाखवून देऊ. हे पूर्ण अशी लग्न बस्त्याचे कमीपासून ह्या डिपार्टमेंटला व्हरायटी आहे. जसं की शंभर रुपयापासून तर पंधराशे रुपयापर्यंत व्हरायटी ह्या डिपार्टमेंटला भेटेल तुम्हाला पहिला. आता आपण खालच्या माल्यावरती पूर्ण व्ही आय पी व्हरायटी बघितली, तर आता हे पहा, इथं शंभर रुपयापासून तर पंधराशे रुपयापर्यंत पाहिजे तशी व्हरायटी भेटेल तुम्हाला. या तुम्ही आतमध्ये दाखवतो तुम्हाला. असं पूर्ण इथं स्टॉक अवेलेबल आहे. शंभरपासून तुम्हाला देण्या घेण्याच्या पण आणि देण्यासाठी पण जसं पाहिजे तसा स्टॉक तुम्हाला भेटेल. पॅटर्न्स डिझाईन्स पूर्ण दाखवून देतो मी, एक दोन मिनटं तुम्ही एक पहा पूर्ण आता लग्न बस्त्याचे पूर्ण तुम्हाला आहेरी आयटम दाखवून देतो पूर्ण. एक एक पॅटर्न पाहून घ्या पूर्ण तुम्हाला. हे बघा, पूर्ण प्रत्येक डिझाईन पॅटर्न वेगवेगळे दाखवतो. याच्यामध्ये अनेक डिझाईन आता, पण ते पॅटर्न व्हिडिओमध्ये तुम्हाला एक एक शॅम्पल दाखवतो. एक मटेरियल वगैरे सॉफ्ट आहे पूर्ण याच्यामध्ये येत, प्रॉपर बसतेच आयटम आहेत पूर्ण याच्यामध्ये. पूर्ण कमीपासून हेवीपर्यंत व्हरायटी भेटेल. हे पॅटर्न पाहून घ्या पूर्ण तुम्ही. हा एक पहा, मल्टी शिफॉनमध्ये कपडा येतो. हे तुम्हाला मार्केट प्राईस आहे साडेतीनशे चारशे रुपये एका सिंगल पीसची. आपल्याकडं साडी भेटेल तुम्हाला पाचशे रुपयाला दोन, दोनशे पन्नास रुपयाला एक साडी भेटेल. याच्यामध्ये रंग भेटतात आठ आठ दहा दहा कलर येतात त्याच्यात. हे पहा, याची मार्केट प्राईस आहे तीनशे साडेतीनशे रुपये सिंगल पीसची. आपल्याकडे दोनशे पन्नास रुपयाला एक पीस बसेल, पाचशे रुपयाला जोडी आहे. हे बघा, आणि एवढ्या डिझाईन आहेत, भरपूर डिझाईन आहेत. एक पॅटर्न आयडियासाठी तुम्हाला एक शॅम्पल दाखवला एक दोन पीस. आता एक पहा, ब्रॅकेट सिल्कमध्ये हे मार्केट प्राईस आहे आठशे नऊशे रुपये. आपल्याकडे फक्त तुम्हाला सहाशे रुपयाला दोन साड्यात आणि तीनशे रुपयाला एक बसेल. पहा कलर पहा याच्यामध्ये, एवढेच कलर नाही, डिझाईन पण भरपूर आहेत. एक पॅटर्न दाखवले तुम्हाला पूर्ण असे वेगवेगळे. हे पाचशे डिझाईन्स येतात पूर्ण वेगवेगळ्या शेडमध्ये. हे एक बघा, सिल्कमध्ये मटेरियल येतं, याच्यात कलर डिझाईन्स भेटतात. हे पाचशे पॅटर्न येतात वेगळे. हे पहा, पूर्ण चार चार कलरची मॅचिंग आहे. हे बघा, कलर पण पूर्ण फ्रेश भेटतात तुम्हाला याच्यामध्ये, लाईट डार्क शेडमध्ये हे देण्यासाठी वगैरे छान आयटम आहे, एकदम रिच आणि डेलीसाठी पण यूज करू शकतात असे पॅटर्न्स आहेत. हा एक पहा. त्याच्यानंतर बांधणीमध्ये पण येतो, मिक्समध्ये शेड येतो. एक तुम्हाला अकराशे रुपयाला दोन साड्या आहेत, तर पाचशे पन्नास रुपयाला एक बसेल तुम्हाला साडी. याच्यामध्ये तुम्हाला असे पॅटर्न्स भेटतात. हा बघा पॅटर्न्स बघा याच्यातले पूर्ण एक येलो शेडमध्ये. हा बघा अकराशे रुपयाला दोन आहेत, पाचशे पन्नास रुपयाला एक बसेल ही साडी. मार्केट प्राईस आठशे नऊशे रुपयाला सिंगल पीस विकतात, आपल्याकडे पाचशे पन्नास रुपयाला एक साडी बसेल तुम्हाला. हे पीसेस पहा तुम्ही, पूर्ण युनिक आहे, काहीतरी वेगळा. फक्त रेंज जाईल पाचशे पन्नास रुपयाला ही साडी. साडी बघा तुम्ही फक्त, हा पहा पीस पूर्ण वेगळ्यामध्ये. आणि इकडं ब्लाऊज पीस येईल समोर. हा बघा हा पदर पूर्ण, हा पदर येतो आणि हा पूर्ण ब्लाऊज येतो. एक बघा ब्रासोमध्ये बांधणीमध्ये आपल्याला एकदम स्वस्त आणि कमी दरामध्ये. रेट पण सांगतो तुम्हाला दादा, रेट काय याचा? रुपयाला दोन साड्या येतात. बाहेर बाहेर मार्केट प्राईस तुम्हाला साडेसातशे रुपयाला एक पीस आहे. प्रॉपर गणपतीवाल्या कंपनीचा आहे माल, एक नंबर क्वालिटी भेटेल तुम्हाला. हे बघा कलर बघायच्यात, सहा सहा कलर येतात फक्त. हे पहा कलर पाहून घ्या. रेंज राहील नऊशे रुपयाला दोन साड्या, चारशे पन्नास रुपयाला एक बसेल. मार्केट प्राईस आहे सातशे पन्नास रुपये. आपल्याकडं द्वारकादास शामकुमार ह्या ब्रँचमध्ये तुम्हाला ही साडी भेटेल फक्त चारशे पन्नास रुपयाला. लवकरच द्वारकादास शामकुमार ह्या ब्रँचला व्हिजिट करा. हे बघा एक हजार रुपयामध्ये जोडी. हे बघा कपडा बघायचा, हे पेडा सिल्क आहे, कपडा बघायचा एकदम सॉफ्ट आहे, जसं पाहिजे तसं यूज करू शकता तुम्ही. मटेरियल पाहून घ्यायचं, एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये येते कपडा. हे बघा युनिक आहे, काहीतरी वेगळं. ते सोरस्के डायमंडमध्ये हा एक पॅट पॅटर्न पाहून घ्या. याचं कलर कॉम्बिनेशन पप्पा रिच आहे, काहीतरी वेगळं. हे बघा एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, वेटलेस कपडा आहे, वेटलेस एकदम. हे बघा त्यातला डिझाईन्स पहा, अशा डिझाईन त्यात वेगवेगळ्या पूर्ण वेटलेस शेडमध्ये. हे पण युनिक आहे, पीस पण पहा आणि पूर्ण सोरस्के काम केलेलं आहे बघा डायमंडमध्ये, वर्क पण पहा, हे काहीतरी वेगळं. आता हे काठपदर आले बघा पैठणी. आपल्याकडे पैठणी कस्टमरच्या रिक्वायरमेंटमध्ये आम्हाला कमीमध्ये पैठणी पाहिजे, कसं मध्यमवर्गीसाठी कस्टमरसाठी. हे बघा ते पण पीस आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. याची रेंज राहील तुम्हाला एक हजार रुपयामध्ये दोन साड्या, पाचशे रुपयाला एक बसेल तुम्हाला. बाहेर मार्केट प्राईस याची आठशे साडेआठशे रुपये, आपल्याकडे फक्त पाचशे रुपयाला एक साडी बसेल, हजार रुपयाला दोन. ह्याच्यातले रंग पहा तुम्ही, हे बघा असे रंग येतात पूर्ण चार पाच. ह्याच्यात डिझाईन भरपूर आहेत, मुनिया पैठणी, कडियाल पैठणी, शिवशाही पैठणी कमी दरामध्ये. पण हे पॅटर्न आज तुम्हाला फक्त आयडियासाठी दाखवले तुम्हाला. आता एक बघा, एक काजू कतलीमध्ये, <clears throat> काजू कतली कॉटन सिल्कमध्ये येतो, अकराशे रुपयाला जोडी, पाचशे पन्नास रुपयाला एक साडी बसेल. ही साडी बघा, हा बघा पीस पूर्ण, रंग पण पहा. स्पेशल ते साडी घेतल्यानंतर काजू कतली खाल्ल्यासारखंच फील होते सेम. हा एक पहा पॅटर्न, हे एक सिल्वर सिल्कमध्ये, सिल्वर जुबली राहते का, एक सिल्वर सिल्कमध्ये आलं, काहीतरी वेगळा पॅटर्न आहे. हा पॅटर्न पण पहा, याचं कलर कॉम्बिनेशन पण पहा. हा बघा पूर्ण पीसेस, हा बघा पूर्ण डायमंड वर्क येते, ए वन फॅब्रिकमध्ये आहे आणि प्रॉपर वेटलेस मटेरियल आहे, पूर्ण सोरस्के डायमंड आहे. याच्यात रंग दाखवतो तुम्हाला, हे बघा रंग बघा, एकदम फ्रेश रंग आहेत. हे पहा असे रंग येतात पूर्ण पॅटर्न. आणखीन वेगवेगळी व्हरायटी आहे. कसे सर्व सॅम्पल दाखवू शकत नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये, तरी पण आम्ही बरेच असे आयटम आणलेत की आमच्याकडं व्हिडिओमध्ये बसणार नाहीत आणि खूप मोठा व्हिडिओ झाला ना कस्टमरला बघायला पण कंटाळा करतात, त्यासाठी आम्ही छोटे छोटे व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. एकदम कमी दरामध्ये नथ पैठणी, ह्याचं नथ आणि चंद्रकोर तर कस्टमरचं रिक्वायरमेंट ते कसं फॅशन झालेले, कस्टमर बोलतात नथमध्ये पाहिजे, तर नथमध्ये पण एकदम कमी दरामध्ये पैठणी आपण अवेलेबल केलेले. सोळाशे रुपयाला दोन साड्या, आठशे रुपयाला एक बसेल. बाहेर मार्केट प्राइस बाराशे तेराशे रुपयाला बसेल तुम्हाला. हे बघा, आणि ऑल ओव्हर साडीला बुट्टी येते पूर्ण नथ पैठणी आणि कॉन्ट्रास्ट शेडमध्ये येतो.
पूर्ण ऑल ओव्हर.
हा बघा पूर्ण पदर, ब्लाऊज वगैरे सर्व गोष्टी. याच्यामध्ये रंग पहा, चार पाच रंगाची मॅचिंग येते. हे तुम्हाला फक्त आयडियासाठी दाखवतो. याच्यामध्ये आणखीन व्हरायटी आहे, पॅटर्न आहे, डिझाईन आहेत, पाहिजे तसे. हे बघा पीस बघा तुम्ही, पूर्ण नवीन वाटेल काहीतरी वेगळं. आता एक त्याच्यामध्येच आहे ना एक रिच पीस आला घेऊन आपण नवीन पीस घेऊन आलेलो आहेत. याचा रेंज दाखवतो, बाराशे रुपयाला दोन साड्या आहेत. हे पॅटर्न पाहून घ्या, बाराशे रुपयाला दोन, सहाशे रुपयाला एक बसेल. याच्यात रंग पहा, हा पीस पण पहा तुम्ही, रंग कॉम्बिनेशन पहा, काहीतरी युनिक. हे पूर्ण प्युअर सिल्कचे येतात ना दहा बारा हजाराचे रेंजच्या साड्या, तसे कलर आपण कमी दरामध्ये यूज केलेले आहेत आणि पूर्ण कॉपी बनवलेले आहेत आणि पूर्ण डिसेंटली कलर बसलेले त्याचे. हे बघा पूर्ण कलर, हे पहा कलरची मॅचिंग बघा, हे पहा कलर सर्व, हे पहा सहा सहा सात सात कलर येतात, डिझाईन येतात, पॅटर्न येतात आणि भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला. असं नवीन नवीन व्हरायटीचा आनंद घेण्यासाठी द्वारकादास शामकुमार कल्याण ह्या ब्रँचला लवकरच व्हिजिट करा. पाहिजे तसा स्टॉक अवेलेबल करून मिळेल तुम्हाला. शाल वर्कमध्ये तुम्हाला कमी दरामध्ये आणलेली आपण एक साडी. बा खाली व्ही I पीमध्ये तुम्ही चार आणि पाच हजाराशिवाय साडी भेटत नाही आपल्याकडे. आता ही साडी बघा, मार्केट प्राईस याची अकराशे पन्नास रुपये, आपल्याकडे चौदाशे रुपयाला दोन साड्या, सातशे सातशे रुपयाला एक बसेल साडी तुम्हाला. हे बघा साडी पूर्ण, याच्यातले चार कलर दाखवतो तुम्हाला, चारही पण कलर फ्रेश आहेत आणि युनिक कलर आहेत. हे बघा कलर दाखवतो, हा कलर पाहून घ्या, हा एक कलर आहे, परत हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, हा बघा वाव पीस आहे सर्व. आता एक पहा आपण स्पेशल सिंगल कलरमध्ये आपण व्हरायटी सगळी अवेलेबल केलेली आहे. हा पीस पहा तुम्ही, पॅटर्न हे बघा, कॉम्बिनेशन बघायचं, याचं कॉम्बिनेशन पदरची डिझाईन वगैरे पाहून घ्या तुम्ही पूर्ण. हे पहा हा पदर येतो साडीचा, ही ऑल ओव्हर अशी बुटी येते पूर्ण. याच्यातले रंग दाखवतो. आणि हे जर तुम्हाला जर देण्यासाठी जर सिंगल कलर कलरमध्ये जर पॅटर्न्स पाहिजे असेल तर सिंगल कलरमध्ये पण स्टॉक अवेलेबल करून मिळेल तुम्हाला. आता पण आपल्याकडे स्टॉक सिंगल सिंगल कलरमध्ये पण अवेलेबल आहे. याच्यातले तुम्हाला मी डिझाईन दाखवतो आणि प्रत्येक डिझाईनमध्ये यातला कुठला पण कलर पाहिजे तर तुम्हाला सिंगल कलरचा पीस अवेलेबल करून मिळेल. हा पीस बघा, एक डिझाईन वेगळी आहे त्याच्यामध्ये. परत त्याच्यामधलाच हा एक पॅटर्न खालच्यामधला हा एक डिझाईन आणि कॉन्ट्रास्ट चेंज आहे. हा एक पॅटर्न बघा तुम्ही, पूर्ण वेगळा पीस आहे आणि पूर्ण सिंगल कलरचा पाहिजे जसा स्टॉक अवेलेबल भेटेल तुम्हाला. हे एक पण पहा, हे क्रॉस सिल्कमध्ये मटेरियल येतं. हा पॅटर्न बघा, रॉ सिल्कमध्ये येते, प्युअर सिल्कमध्ये. हे तुम्हाला सव्वीसशे रुपयाला दोन साड्या आहेत, तेराशे रुपयाला एक बसेल तुम्हाला. पॅटर्न बघून घ्या, याच्यातले रंग पहा, पूर्ण असे लाईट वेट रंग येतात. हे बघा पूर्ण पेस्टल शेडमध्ये. हे पहा असे चार पाच कलरची मॅचिंग आहे आणि कलर पण पूर्ण युनिक भेटताल तुम्हाला प्रत्येक पीसमध्ये. हा बघा चार चार कलरची, पाच पाच कलरची मॅचिंग आहे. हा एक बघा चंद्रकोरमध्ये एकदम डोला सिल्कमध्ये चंद्रकोर आहे. रेंज राहील तुम्हाला दोन हजार रुपयाला दोन साड्या, तर एक हजार रुपयाला एक साडी बसेल तुम्हाला. हे पहा साडी आणि हे पॅटर्न पहा पूर्ण. हे पहा असा पदर येतो पूर्ण हा साडीचा, हा पदर आहे आणि याच्यातले रंग पहा. हे बघा एकदम सॉफ्ट सॉफ्ट सिल्कमध्ये याचं मटेरियल वगैरे बघून घ्या तुम्ही, पूर्ण बॉर्डरची क्लिअरिटी बघा. हे पहा पॅटर्न तुम्हाला हे सात आठ हजाराच्या रेंजचे घेतले तरी म्हणजे असे सिमिलर कॉपी येते. त्याच्यामध्ये आपण कमीमध्ये कॉपी बनवले तुम्हाला पूर्ण रेंज राहील फक्त एक हजार रुपये चंद्रकोरमध्ये. हे बघा आणि कलर पाहून घ्या त्यातले.
हे कलर त्यातले
हे बघा हे कलर असे वेगवेगळे कलर भेटतात आणि त्याच्यामधलीच त्याच मटेरियलमध्ये जर डिझाईन वेगळी पाहिजे असेल तर डिझाईन वेगळी पण आहे. हे पहा डिझाईन वेगळी पण पॅटर्नमध्ये असे पॅटर्न येतात वेगळे पूर्ण त्या डिझाईनमध्ये वेगळे पॅटर्न. हे पहा पूर्ण रिचनेस लुक आहे पूर्ण. हा एक पहा, हा त्याच्यामधलाच एक वेगळ्यामध्ये काहीतरी नाचरे मोरामध्ये हे पण पॅटर्न बघून घ्या.
सव्वीसशे जोडी,
हे पहा सव्वीसशे रुपयाला जोडी आहे, तेराशे रुपयाला बसेल. हे काय डिझाईन येतात वेगवेगळ्या पूर्ण. हा बघा याच्यातला डिझाईन, हे बघा याच्यात सोरस्की वर्कवाला पण आहे, हे तीन हजाराची पंधराशे रुपयाला पण आहे, पंचवीसशे रुपयाची साडेबाराशे रुपयाला पण आहे, तीन चार रेंजमध्ये आहे त्याच्यामध्ये. तर लवकरच शॉपला विजिट करा. आणि कस्टमर काय करतात ते बोलतात व्हिडिओमध्ये साडी दाखवली ती साडी पाहिजे, मग ते लेट येतात, त्याच्यासाठी स्टॉक भेटत नाही. जर ह्या स्टॉक पाहिजे असेल तर लवकरच द्वारकादास शामकुमार ह्या ब्रँचला विजिट करावं लागेल. लच्चा सिल्कमध्ये हे तुम्हाला दोन हजार रुपयाला दोन पीस आहे, एक हजार रुपयाला एक बसेल. मार्केट प्राईस याची बाराशे पंधराशे सोळाशे रुपये सिंगल पीसची, आपल्याकडे फक्त एक हजार रुपयाला बसेल तुम्हाला ही साडी. बघा पूर्ण हे बघा याच्यामध्ये आपण नथ नथमध्ये पण काम केलेलं आहे. बघा पूर्ण चिंतामणी शेड शेडमध्ये हे पूर्ण एकदम रिच काम आहे, पूर्ण धागा वर्क आहे, निघणारं वगैरे अटकणारा का कुठलाच प्रकार नाही. हे बघा आणि कलरचा वगैरे काहीच इश्यू येणार नाही याचा. <clears throat> नथ पैटर्नमध्ये हा एक बघा त्याच्यातलाच पीसेस वेगळा, पॅटर्न्स वगैरे वेगळा आहे काहीतरी पीस. हे बघा असे डिझाईन पॅटर्न भेटतात त्याच्यामध्ये पूर्ण. हे बघा पूर्ण प्रत्येकाची रेंज वेगवेगळी आहे. तुम्हाला फक्त एक व्हिडिओमध्ये मी सॅम्पल दाखवतो, सर्वच डिझाईन व्हिडिओ असं दाखवू शकत नाही पॅटर्न्स. तर हे एक एक सॅम्पल पाहून घ्या. <clears throat> दादा याची रेंज काय?
पंचवीसशे जोडी.
हे पंचवीसशे रुपयाला दोन साड्या आहेत, तुम्हाला बाराशे पन्नास रुपयाला एक बसेल. ठीक, बाहेर मार्केट प्राईस अठराशे एकोणावीसशे रुपयाला सिंगल पीस आहे, आपल्याकडे बाराशे पन्नास रुपयाला एक बसेल तुम्हाला. हे पहा साडी.
हे डोसा सिल्कमध्ये नवीन आले.
<clears throat> आता हे बघा नवीन आले दादा बोलले ढोसा सिल्कमध्ये वेगळा काहीतरी हा पॅटर्न पहा, डबल बॉर्डरमध्ये चौदाशे रुपयाला चौदाशे नव्वद रुपयाला सिंगल पीस आहे. हा एक बघा त्याच्यामध्ये डिझाईन पण पहा, हे पॅटर्न पहा, काहीतरी वेगळं आहे युनिकमध्ये. आता हे सर्वच तुम्हाला कसं खोलून दाखवू शकत नाही, मी तुम्हाला पटापट कलर दाखवतो, म्हणजे नाही का ते व्हिडिओ मोठा झाल्यानंतर कस्टमर कंटाळा करतात व्हिडिओ बघण्याचा. त्याच्यासाठी तुम्हाला जेवढं होईल तेवढं शक्य मी लवकरात लवकर कलर दाखवतो. सर्व असे वेगवेगळे कलर पाहून घ्या सर्व, तुम्ही कुठला पाहिजे तो पॅटर्न पाहून घ्या सर्व.
आणि कुठला बी पीस पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा, म्हणजे आम्हाला पण समजेल बाबा कुठला पीस पाहिजे काय पाहिजे. लगेचच तुम्हाला जो कुठला बी पीस पाहिजे ते पीस सर्व अवेलेबल भेटतील तुम्हाला. पॅटर्न पाहून घ्या, सर्व असे कलर भेटतील तुम्हाला. हे एक धर्मावरम नली सिल्कमध्ये पॅटर्न आला. पॅस पॅटर्न बघा तुम्ही पूर्ण, हे पहा कलर पहा. हे तुम्हाला कसं दाखवण्याचं कारण काय माहिती आहे का, हे मार्केट प्राईसमध्ये काहीचे काही रेटला विकायलेत कस्टमरला, आणि कस्टमरला काय पण सांगून प्युअर सिल्कमधून द्यायलेत सगळ्या गोष्टी. तर आपल्याकडं तेच माल आपण कमी दरामध्ये कस्टमरच्या फायद्यासाठी स्टॉक अवेलेबल केलेला आहे. हे रेंज राहील बावीसशे रुपयाला दोन साड्या, तर ही अकराशे रुपयाला एक बसेल तुम्हाला. याच्यातले रंग बघा, हे पहा रंग असे पूर्ण फ्रेश आणि युनिक कलर आहेत. हे बघा असे चार चार पाच पाच कलरची मॅचिंग आहे, असे कलर भेटतात तुम्हाला पूर्ण वेगळे. हे पहा चार कलरची पाच पाच कलरची मॅचिंग आहे. हे पूर्ण नली सिल्कमध्ये. हा एक बघा <clears throat> काहीतरी सॉफ्ट सिल्कमध्ये याचा प्रॉपर कॅटलॉग पीस आहे पालवचा. हे पण आपल्याकडे भरपूर चालतो पालव हा ब्रँड. हा एक बघा कलर कॉम्बिनेशन बघा, एकदम रिचनेस लुक आहे, ऑफिशियलसाठी ट्रेडिशनल पूर्ण युनिक लुक आहे, काहीतरी वेगळं. पीस बघा तुम्ही, पूर्ण सॉफ्ट रंग आहे. पॅटर्न पण पहा, हे बघा एकदम पेस्टल शेडमध्ये आहे, काहीतरी युनिक वाटेल. हे बघा अशा पूर्ण तुम्हाला नवीन नवीन डिझाईन पॅटर्न असे पूर्ण कलर्स वगैरे पाहायला भेटतात तुम्हाला पॅटर्नमध्ये. हे पहा कलर पूर्ण फ्रेश आहेत बघा कलर, हे बघा पूर्ण, हे बघा असे चार चार कलरची मॅचिंग भेटते. पत्रलेखाचा कॅटलॉग पीस आहे पूर्ण प्रॉपर. आणि त्याच्यामध्येच एक फॅन्सी आयटम दाखवतो तुम्हाला. हे बघा डोला सिल्कमध्ये एकदम फॅन्सी आयटम आहे, जाल वर्कमध्ये नवीन दिले काहीतरी. हे पूर्ण विणकाम केलेलं आहे, विणकाम असे प्रिंट वगैरे नाही, ती निघणार वगैरे रबर प्रिंट वगैरे नाही, पूर्ण धागा वर्क आहे आपलं, रेशमचं पूर्ण काम केलेलं आहे याच्यावर डोला सिल्क मटेरियलवर. याच्यामध्ये रंग बघा दादा तुम्ही, हे बघा चार पाच रंगाची मॅचिंग आहे ती, रंग पण पूर्ण युनिकमध्ये कलर आहेत. हे बघा कलर पहा पूर्ण एकशे एक कलर भेटताल तुम्हाला. आणि हे काय माहिती आहे का, व्हिडिओमध्ये एक मी तुम्हाला एक दोन पीस आयडियासाठी दाखवले. तुम्ही जर शॉपमध्ये व्हिजिट केलं तर अनेक व्हरायटी याच्यामध्ये पाहायला भेटेल तुम्हाला. एक शॅम्पल दाखवला फक्त तुम्हाला पीसेसमध्ये. हा एक बघा त्याच्यामध्येच एक बंपरमध्ये आयटम घेऊन आलेलो आपण, काहीतरी वेगळा आयटम. हे बघा एकदम सोरस के डायमंड वर्कमध्ये पीस एक ओपन करून दाखवतो तुम्हाला. म्हणजे काय हे तुम्हाला ओपन केल्याशिवाय समजणार नाही, त्यासाठी ही डिझाईन पाहून घ्या तुम्ही. एक नंबर आहे. सिल्वर कस्टमरच्या रेकॉर्ड होत्या, गोल्डन वगैरे कॉमन झाले, काहीतरी सिल्वर डायमंडमध्ये आम्हाला वेगळं द्या काहीतरी, त्याच्यासाठी पण आपण वेगळा पॅटर्न घेऊन आलो. एक पॅटर्न पाहून घ्या सिल्वरमध्ये पूर्ण रंग बघा, एक नंबर कलर आहे याच्यातले पूर्ण असे कलर भेटताल तुम्हाला, पॅटर्न भेटताल. हे बघा पूर्ण अशी चार पाच कलरची मॅचिंग भेटते. हे पहा पूर्ण वेगवेगळे कलर आहेत असे पॅटर्नमध्ये. आता एक त्याच्यानंतर ते गोल्डनचा विश्वास नाही राहिला. आता हे बघ सिल्वर झाल्याच्या नंतर हे कॉपर पॅटर्न दाखवून घ्या. हे कॉपर सिल्कमध्ये आता एक तुम्हाला असंच दाखवतोय पॅटर्न पहा, याच्यात आणखीन व्हरायटी दाखवतो, त्याच्यासाठी खोलून दाखवत नाही. तर हे पॅटर्न पाहून घ्या तुम्ही, सहा सहा कलरची मॅचिंग येते. हे बघा कलर पूर्ण युनिकमध्ये फ्रेश कलर येतात पूर्ण. हे एक बांधणीमध्ये नऊशे नव्वद रुपयाला बांधणी जयपूरमध्ये, आणि याची मार्केट प्राईस आहे सतराशे अठराशे रुपये. आपल्याकडे फक्त तुम्हाला वेळ ही साडी बसेल नऊशे रुपयाला. हे पहा कलर कॉम्बिनेशन बघा, हे हे बॉर्डरचं काम बी बघा पूर्ण युनिक केलेलं आहे काहीतरी. हे धागा वर्क आहे, निघणारं चिटकणारं वगैरे काहीच काहीच कसलाच इश्यू नाही. हे पॅटर्न बघा पूर्ण तुम्ही, काहीतरी वेगळं बनवलं आहे. रंग पण खास आहे, वेगळं काहीतरी नवीन. ह्याच्यातले रंग बघा तुम्ही, एकशे एक कलर आहेत. हे बघा, हा बघा कलर, दादा द्या कलर. हे बघा, हे कलर बघा, बघून घ्या तुम्ही. त्याच्यानंतर हे कलर पहा, त्यानंतर हा खोला, हा एक पीस बघा तुम्ही फक्त. हा पीस पाहिला ना तुम्ही लगेचच शॉपला व्हिजिट करणार आपल्या. हा पीस पहा आणि कलर कॉम्बिनेशन पहा. ह्या रेंजमध्ये अकराशे पन्नास रुपयाला साडी आहे. बाहेर मार्केट प्राईस तुम्हाला बावीसशे तेवीसशे रुपयाला साडी भेटेल. ही फक्त अकराशे पन्नास रुपयाला बसेल आपल्या द्वारकादास श्यामकुमार कल्याण ह्या ब्रँचमध्ये. तर लवकरच व्हिजिट करा. हे बघा पीस, हे पीस बघून तर मला तर वाटतं तुम्ही नक्कीच शॉपला व्हिजिट करणार आपल्या. हे पीस बघा तुम्ही, काहीतरी युनिक आहे आणि रेंज फक्त अकराशे पन्नास रुपयामध्ये. चला आता हे का नवीन आले, नवीन मटेरियलमध्ये बादलवासमध्ये काहीतरी वेगळा पॅटर्न आहे. हे पहा, युनिकमध्ये एकदम सॉफ्ट कपडा आहे. ते मोबाईलमध्ये सॉफ्ट सॉफ्टनेस कळणार नाही. ते सॉफ्टनेस बघण्यासाठी आपल्याला द्वार द्वारकादास श्यामकुमार कल्याण ह्या ब्रांचला व्हिजिट करण्या करणं लागेल. हे पॅटर्न बघा, हे पहा, हा पूर्ण रंग भेटतात असे. हे एक पहा, असं पूर्ण पॅटर्नमध्ये वेगळे पीस. आता त्याच्यामध्येच बघा आपण एक जिमीचूमध्ये आणलंय. कस्टमर ह्या साड्यांचे फोटो घेऊन होते आपल्याकडे आणि आपल्याकडे स्टॉक अवेलेबल होता, पण ते काय माहिती आहे का, स्टॉक आल्याबरोबर ते लगेचच खलास होतो. त्याच्यासाठी नाही का हे काहीतरी आपण याच्यामध्ये आता जिमीचूमध्ये अनलिमिटेड स्टॉक भरलेला आहे. तर लवकरच शॉपला व्हिजिट करा. हे बघा आता बाराशे नव्वद रुपयाला साडी आहे बघा ही फक्त जिमीचू. बाहेर तुम्हाला अठराशे एकोणावीसशे रुपये प्राईज आहे सिंगल पीसची, आपल्याकडे बाराशे नव्वद रुपयाला. याच्यामध्ये शेडमध्ये आहे, याच्या प्लेनमध्ये प्लेनमध्ये पाहिजे तर प्लेनमध्ये पण आहेत. आता हे बघा साडी, बॉर्डरचं काम बघा पूर्ण, तर युनिक दिलंय काम पूर्ण. हे पहा दादा, हे कुठलं आहे?
त्यामध्ये फॅन्सीमध्ये
हे एक पूर्ण फॅन्सी व्हरायटीमध्ये. हे बघा, जे स्टॉक आलेला बोलतात दादा, तुम्हाला पाहिजे तर शॉपला व्हिजिट करा. हे बघा पीस पहा, पूर्ण युनिकमध्ये पेस्टल शेडमध्ये, पॅटर्न पण पाहून घ्या तुम्ही, काहीतरी वेगळा, एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. कपडा बघून घ्यायचा, काहीतरी युनिकमध्ये.
ग्लास मटेरियल
हे एक ग्लास मटेरियल आलं आहे नवीन धूपच्या शेडमध्ये, काहीतरी वेगळं. हे याचं मटेरियलचं तुम्ही मटेरियलचं ग्लेज बघा आणि साडी बघा पूर्ण. हे पहा, हे मटेरियल बघा तुम्ही पूर्ण, काहीतरी डिसेंट आणि वेगळं आणलेलं आहे. कस्टमरच्या माइंड माइंडपेक्षा वेगळं, कस्टमरनं विचार पण केला नसताना त्याच्या पलीकडले पॅटर्न आहेत आपल्याकडे. आणि काही दुकानामध्ये कस्टमर फोटो घेऊन गेले तरी पण पीस भेटत नाही, आपल्याकडे फोटोच काय त्याच्यापेक्षा वेगळे पॅटर्न भेटतात पाहिलं तुम्हाला द्वारकादास श्यामकुमार ह्या ब्रँचला. हे बघा, हे पूर्ण pastel English shade, dark shade, light shade पाहिजे तिची व्हरायटी भेटेल आपल्याकडे. भरपूर अशी व्हरायटी आहे. परत तुम्हाला जर नऊवारी नऊवारी साड्या पाहिजे असल्या तर नऊवारी छापील पण आहे, ते प्रिंटेड पण, नऊवारी नवरीसाठी शिवून घेण्यासाठी पाहिजे शिवून घेण्यासाठी पण पॅटर्न्स आहे आपल्याकडे. हा एक बघा, हा प्युअर डोला आणि पटोलामध्ये मिक्स शेडमध्ये आलेला आहे. बघा डोला पटोलामध्ये प्युअर. हा बघा पॅटर्न्स पाहून घ्या तुम्ही पूर्ण वेगळा. याचं मटेरियलचं सॉफ्टनेस बघा, काहीतरी युनिक आणि रिच लुक आहे हे बघा. आणि ए वन फॅब्रिक आहे मटेरियल, एकदम कपडा छान आहे. याच्यातले रंग बघा, हे बघा दादानी लावले तिकडं, हे बघा असे रंग. दादा रेंज काय याची? याची रेंज फक्त पंधराशे वीस रुपये राहील. भारी मार्केट प्राईस तुम्हाला अठराशे एकोणावीसशे रुपयाला बसेल. हे बघा रंग आणि असे पॅटर्न येतात पूर्ण याच्यामध्ये. डिझाईन पण भरपूर आहेत, पण काय माहिती आहे का, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक एक दोन तीन आयटम दाखवलेत आपण फक्त. आणि आणखीन अशी व्हरायटी पाहायला भेटेल लवकरच. तुम्ही द्वारकादास शामकुमार या ब्रांचला व्हिजिट करा. पॅटर्न्स पण बघा, भरपूर असे पॅटर्न भेटतात तुम्हाला. हा एक बघा कोहिनूर पैठणीमध्ये जस्ट स्टॉक आलेला आहे. याचा रेंज पण सांगतो तुम्हाला, अठराशे रुपयाला दोन साड्या आहेत, नऊशे रुपयाला एक बसेल तुम्हाला. आणि कलरच ना, कलर पण दाखवून देतो तुम्हाला, एकदम छान छान कलर आहेत. हे बघा कलर पाहून घ्या, हे बघा पूर्ण छान छान कलरची मॅचिंग. हे बघा हे बघा सहा कलरची मॅचिंग. आणि हे पीस बघा तुम्ही, काहीतरी युनिक वेगळा पीस. हा एक सेल्फमध्ये चोवीसशे रुपयाला दोन साड्या, बाराशे रुपयाला एक बसेल. ही साडी बघा वेगळ्यामध्ये, हा पदर येतो पूर्ण साडी. याच्यामध्ये रंग भेटताल तुम्हाला, रंग दाखवतो दोन. ठीक आहे, हे बघा हा एक कलर आहे, हे बघा हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे. पूर्णच कलर युनिक आहेत. हे बघा कलरचे मॅचिंग बघा तुम्ही, पूर्ण पॅटर्न पाहून घ्या. चला तर आता तुम्हाला पूर्ण कॅटलॉग पीसमध्ये व्हरायटी दाखवतो. हे बघा इंदर कंपनीचा कॅटलॉग आहे. इंदर कंपनीमध्ये तुम्हाला हे कॅटलॉग पीसमध्ये तीनशे पन्नास रुपयापासून स्टार्टिंग भेटेल. तर पाहिजे तसा डिझाईन्स पॅटर्न आहेत बघा. हे पूर्ण विंदरचा कॅटलॉग, परी कॅटलॉग, पाहिजे तसे पॅटर्न डिझाईन्स भेटतात तुम्हाला. हे बघा एक लक्ष्मीपतीमध्ये पूर्ण ब्रँडेड कॅटलॉग पीस आहेत हे लक्ष्मीपतीचे. Light shade, dark shade, pastel shade, English पाहिजे तसे शेड भेटतात तुम्हाला. एक पीसेस बघा तुम्ही पूर्ण लक्ष्मीपतीमध्ये. दादा ते रेट काय त्याचा? सतराशे अठराशे. तुम्हाला लक्ष्मीपतीमध्ये हजार बाराशेपासून सुरुवात आहे. पाहिजे तसे म्हणजे बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे पाहिजे ते रेट भेटेल. हे पूर्ण नवीन नवीन व्हरायटी आहे लक्ष्मीपतीमध्ये. तसं सुभाषमध्ये दादा काका त्याचा रेट काय? एक हजार नव्वद रुपये. ल याच्यामध्ये सुभाष या कंपनीमध्ये तुम्हाला एक हजारापासून सुरुवात भेटेल. पाहिजे तशी व्हरायटी भेटेल, पॅटर्न भेटेल. आणि एवढा स्टॉक नाही, पूर्ण स्टॉक कॅटलॉग पीसमध्ये स्टॉक आहे बघा, वेगवेगळेच कॅटलॉग सर्व दोन्ही पण क्वालिटीमध्ये. तर चला तर आता अशाच नवीन नवीन कलेक्शन बघण्यासाठी द्वारकादास शामकुमार कल्याण ह्या ब्रँचला व्हिजिट करा आणि धन्यवाद.